मागच्या काळामध्ये दोन तीन केसेस मी स्वतः बघितल्या की प्रोबेशनवर असताना काही लोक हे भ्रष्टाचाराच्या सापळ्यामध्ये अडकले. मला अतिशय दुःख झालं की जर सुरुवात अशा प्रकारे कोणी जर करत असेल तर ही जी मानसिकता आहे किंवा हा जे सगळं आपण संविधान सांगतो, ही जी सगळी व्यवस्था सांगतो, याच्यामध्ये आपण काय न्याय देऊ शकणार आहोत, कसा न्याय आपण देऊ शकणार आहोत. त्यामुळे अशा प्रकारच्या प्रवृत्ती खूप असतात, पण आपल्या जीवनामध्ये आपण नेमकं आपलं ध्येय काय आहे हे एकदा ठरवलं पाहिजे. आपण केवळ बघा पैसा वगैरे या सगळ्या गोष्टी कुटुंब चालवायला आवश्यक असतात, त्याकरता सरकार पगारही देतं, त्याकरता वेतन आयोगही असतात, त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी आहेतच. पण त्याचवेळी आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या सेवेचा अंतिम मोबदला काय आहे. तर आपल्या सेवेचा अंतिम मोबदला हा आहे की आपल्या कामातनं आपल्याकडे येणाऱ्या किमान दहा टक्के लोकांच्याही चेहऱ्यावर आपण हास्य फुलवू शकलो तर त्यापेक्षा मोठा मोबदला जीवनामध्ये दुसरा कुठलाच नसतो, त्यापेक्षा मोठं समाधान हे जीवनामध्ये कुठेच नसतं. आणि म्हणून आज सेवेमध्ये येत असताना हे लक्षात घ्या की आपण सेवा करण्याकरता या ठिकाणी आलेलो आहोत आणि म्हणून सेवेकरी म्हणून आपण जर ही सेवा नीटपणे केली तर मी निश्चितपणे सांगतो की सरकारी सेवा करतानाही जे मानसिक समाधान तुम्हाला मिळेल त्या मानसिक समाधानाची तुलना ही कुठल्याच पैशाशी आपल्याला करता येणार नाही.